शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी तुम्हाला आता सांगतोय बघा, मी आता हे टी शर्ट घातलंय ना, आता मी हे काढून देईल आणि दुसरं खराब टी शर्ट घालेन, कारण की आता मला करायची आहे साफसफाई. मी आता ते लाल टी शर्ट घालेन, साफसफाई करेन आणि मग परत दुसरं मग हे घालेन टी शर्ट. आंघोळीला जाईल ना जेव्हा मी आता रात्री, तेव्हा मी हे टी शर्ट घालेन डायरेक्ट. किंवा मी आता हा एम आयचा टी शर्ट घालेन, जर्सी घालेन किंवा लाल वाला टी शर्ट घालेन, कोणतरी एक घालेन. मग आंघोळीला जाईल आणि मग तुम्हाला भेटेन. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता दुपारच्या माझ्या timepass मध्ये फुल मी तुम्हाला आज शिकवणार आहे घरातल्या घरात बॅटिंग आणि बॉलिंग करायचे टिप्स अँड ट्रिक्स फुल्ली. मी आजपासून मी व्रत घेतलं आहे की मी करणार आहे दररोज cricket ची प्रॅक्टिस घरातल्या घरात. आपण भिंतीला बॉल फेकायचा, तो बॉल आपल्याकडे येणार, म्हणजे डायरेक्ट भिंतीवर मारायचा बॉल, तो आपल्याकडे डायरेक्ट येणार, असे डायरेक्ट बॉल मारायचे. आता बघा, मी बॉल मारला, बॉल डायरेक्ट जाऊन काचेला लागला. आता आई धुणार मला नार मला आता हळूहळू cricket खेळलं पाहिजे, नाही तर cricket खेळायला देणार नाही आई मला. त्यासमोर जसप्रीत बुमरा बॉलिंग करतोय आणि तो तुम्हाला टाकतोय यॉर्कर, आणि तुम्हाला यॉर्करला करायचं सुपलामध्ये कन्वर्ट, डायरेक्ट हेलिकॉप्टर मारायचा किंवा सुपला मारायचा, डायरेक्ट पाठी बॅट जमिनीला टेकवायची आणि फक्त अशी वरच्या बाजूने स्कूप करायची, डायरेक्ट षटकार यॉर्करला.
जेवण सगळं झालंय आणि आता इथं आई आता भांडी घासायला येईल. भांडी पण लई आहेत बघा, किती पाण्याचे ग्लास आहेत. म्हणजे आम्ही एवढे जण फक्त किती पाच जण, आणि ग्लास मोजा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, पाच जणांना सात ग्लास. कॅल्क्युलेशन बघा किती चांगलं आहे आमचं, खतरनाकच कॅल्क्युलेशन आहे. आणि आज मी माझा कप्पा साफ केलाय, पूर्णपणे साफ केलाय.
अरे फोन मध्ये अशी लाईन कशी यायला लागली?
कुठं
अरे बघ ना,
कुठं लाईन आहे ती? आहे
हे बघ, दिसतीये का?
ती ही लाईन आहे हो, लाईटचा बल्ब आहे तो. काय घाबरवतोय यार मला तुम्ही, मला तुम्ही लई घाबरवताय यार मला तुम्ही अक्षरशः.
अरे मगाशी पण आलं ते. ए दूध पिताना दाखव.
मित्रांनो, आम्ही रोज रात्रीच आम्ही दूध पितोय, कारण की माझा घसा झालाय फुल टू फुल खराब, एकदम डेंजरस खराब झाला.
कसलं दूध आहे काय?
त्यामुळे आता आपण प्यायचं फुल. त्यात काय काय टाकलेलं आहे, काय काय टाकलं, गाळलंय सगळं बहुतेक तरी आहे. बघा ते कसं दिसते, त्याचा रंग त्याचा रंगच एकदम वेगळा आहे.
ओ ते आणते आणते.
त्याच्यामध्ये टाकलंय दालचिनी, अद्रक, वेलची, लवंग, हळदी, मिरची पावडर सगळं त्यात टाकलंय.
हा.
काय काय टाकलं काय कळत नाही. मसाला दूध येते, मसाला दूध तुम्ही एकदा ट्राय करा घरी. आणि आज कप्पा साफ केलाय फुल टू फुल, त्यातून खूप म्हणजे खूप घाण निघाली आहे. एवढे घाण मी माझ्या जिंदगीत बघितले नव्हते. म्हणजे मी फक्त एक महिना साफ नाही केला तर एवढी धूळ बसली तिथे लगेच. आता मला टेन्शन आलं, असं वाटतं दर आठवड्याला त्याला साफसफाई केली पाहिजे यार. डोक्याचं खराब झालं माझं डोकं अक्षरशः उठलं. मला दीड तास गेला साफसफाई करता करता, आणि पसारा एवढा ना माझ्या आजूबाजूला, मला वैताग आलता अक्षरशः. आणि त्यात मच्छर आणि ते आणि कॉक्रोच होणे म्हणून बोरिक पावडर पण टाकली, कारण की कॉक्रोचचं प्रमाण वाढलं आहे ना सध्या, त्यामुळे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला इथेच संपवतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.